महाराष्ट्र कंत्राटदार संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघटनेचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघटनेचा.
कंत्राटदारांचे शंभर टक्के देयक मिळालेच पाहिजे.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाद्वारे मंगळवारी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. कंत्राटदारांकडून जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जलजीवन मिशन अंतर्गत करारनामा करून प्रशासनाने कामे करून टाकली, मात्र दोन वर्षापासून संबंधित विभागाने या ठेकेदारांचे देयक अडकून ठेवले आहे. त्यामुळे या विभागाचे शासकीय बांधकाम पूर्ण करणारे कंत्राटदार आर्थिक संकटात सापडले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाकडून मंगळवार आठ ऑक्टोबरला संपूर्ण राज्यभर सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकाच दिवशी धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आले. राज्यातील सर्व कंत्राटदार, मजूर सोसायटी व सुशिक्षित बेरोजगार अभियंता यांनी जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन अंतर्गत करारनामा करून नियमानुसार काम पूर्ण केल्यानंतरही कामाचे देयक दीर्घकाळापासून प्रलंबित ठेवण्यात आले आहे. या शासकीय कंत्राट कामांचे शंभर टक्के देयके तात्काळ अदा करावी या मागणीसाठी आज यवतमाळ जिल्हा कचेरीवर पुसद येथील अनेक शासकीय ठेकेदारांनी धरणे आंदोलन करीत निवेदन देत त्यांना न्याय देण्याची मागणी केली. यावेळी विदर्भ टाइम्ससोबत बोलताना कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष इंजिनियर सय्यद अनवर अली यांनी सरकारी कंत्राट कामे पूर्ण केल्यानंतरही सरकार आणि प्रशासनाकडून बिलं प्रलंबित केल्याने ते तात्काळ अदा करावी ही मागणी आज सरकारला केली असल्याची माहिती दिली.
या आंदोलनाच्या माध्यमाने आपल्या नेमक्या मागण्या कोणत्या आहेत?
नमस्कार, मी अनवर अली, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, यवतमाळ. आमच्या मागण्या आहेत, मागील दोन वर्षापासून कंत्राटदारांच्या प्रलंबित देयक शंभर टक्के अदा करणे. आम्ही काम करतो, पण तो शासन वेळोवेळी त्या कामावर पाच टक्के, दोन टक्के, तीन टक्के अशी तुटक निधी देते. जी तुटक निधी आर्थिक शोषण करण्यासारखी आहे. ते कंत्राटदाराच्या कामाला लावलेल्या पैशाच्या व्याजाच्या पेक्षाही कमी आहे. आणि सुरळीत काम करण्यासाठी आमची मागणी आहे की दोन तीन वर्षापासून जे प्रलंबित देयक असतील त्या सर्व शंभर टक्के एकदाच अदा करणे. या कार्यासाठी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ राज्यभर आंदोलन करत आहे आणि प्रत्येक जिल्हा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आजच एकाच दिवशी हे आंदोलन होत आहे.